गडहिंग्लजमधील श्री महालक्ष्मी मंदिराच्या जीर्णोद्धाराचं कार्य मोठ्या जोमाने सुरू आहे. या मंदिराचा पायाभरणी समारंभ लवकरच आयोजित करण्यात आला असून या समारंभाच्या नियोजनाची बैठक आज सर्व मानकरी हक्कदार नागरिक यांच्या उपस्थितीत श्री संत बाळूमामा मंदिर येथे पार पडली. यावेळी बैठकीत सर्व नागरिकांनी विविध सूचना मांडल्या, तसेच मतमतांतरे व्यक्त केली. तसेच सर्वानुमते निडसोशी मठाचे महास्वामीजी जी तारीख सांगतील त्याच दिवशी पायाभरणी समारंभ आयोजित करावा असे ठरले. त्यानुसार स्वामीजी यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून त्यांच्याकडून तारीख मागून घेण्यात आली. त्यानुसार येत्या वीस तारखेला हा समारंभ आयोजित करण्याचं ठरवण्यात आलं आहे.
ओके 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 वीस तारखेला दहा वाजता टायमिंग. स्वामी बोलत ना, त्यांनी गडबडीत पाहिजे म्हणून सांगितले होते म्हणे. होळी माहीत होतं ते सगळं.
त्या दिवशी आठ ते अकरा असा मुहूर्त आहे. तर स्वामी साडेनऊ त्या नऊच्या दरम्यान त्या ठिकाणी येतील. साडेनऊ त्या साडेनऊ दहापर्यंत पायाभरणीचा कार्यक्रम सर्व हकदार मानकरी.
थांबा ना, कार्यक्रमाची रूपरेषा सांगा आता.
आणि त्यानंतर कार्यक्रमाची रूपरेषा अशी असणार आहे. सात वाजता सकाळी त्या ठिकाणी सात वाजता सात वाजता हिरण्यकेशी घाटावर सर्व गावातील महिला महिला भक्त असतील, सर्व सर्व आंबे मान्यवर सगळे हकदार मानकरी सगळेच त्या ठिकाणी हिरण्यकेशी घाटावर जायचं आहे आणि तिथून कलश मिरवणूक चालू होईल. आणि त्यानंतर महालक्ष्मीला अभिषेक त्या ठिकाणी पाण्याचा अभिषेक या ठिकाणी करूया. आणि ज्यांना आंबील आणायचे आहे, दुडे आणायचे आहे, काय आणायचे ते सर्व त्या ठिकाणी आणा. आणि त्यानंतर पायाभरणीचा कार्यक्रम होईल आणि कार्यक्रम झाला महाप्रसादाला सुरुवात होईल. आणि गावकऱ्यांना काय मांडायचं असेल सर्वांनी मांडा. आणि ज्यांना ज्यांना ह्या कमिटीमध्ये काम करायचं आहे, आमची नावं काही आम्ही घेतलेली आहेत पण काही नावं राहिलेली आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला नावं द्यावी. सगळ्यांचा आदर आणि विचार करून हे काम पूर्णत्वास आम्ही नेणार आहे. या मंदिराला सहा कोटी शासनाचा निधी जरी मंजूर असला, एक कोट दोन कोट लागले तरी आम्ही सगळ्यांनी फिरून ते गोळा करून आपण मंदिर पूर्ण.